कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शासनाकडून गोरगरिबांसाठी अल्प धान्य पुरवठा केला जातोय. या धान्य पुरवठ्यात प्रचंड प्रमाणात गैरव्यवहार होत असल्याने नागरिकांना निकृष्ट दर्जाचे धान्य उपलब्ध होत आहे. नाईलाजास्तव गोरगरीब नाईलाजास्तव गोरगरीब नागरिकांना हे धान्य घ्यावे लागत आहे. धान्य पुरवठा करणाऱ्या ठेकेदारांकडून हा काळाबाजार केला जात असल्याचे राष्ट्रधान्य दुकानदारांचे देखील म्हणणे आहे. महाड तालुक्यात काही भागांमध्ये निकृष्ट दर्जाचा तांदूळ पुरवठा झालाय. धान्यामध्ये प्रचंड प्रमाणात आळ्या निर्माण झालेल्या दिसून येत आहेत. अनेक भागांमध्ये प्लास्टिक सदृश्य तांदूळ देखील अनेक वेळा पुरवठा होतो, अशी तक्रार देखील ग्रामीण भागातील महिलांनी केली आहे.
सारखं खायासारखं नाही आहे तांदूळ.
खायसारखं चांगलं पाहिजे.
गरीब माणूस खाईल कसं काय खराब तांदूळ? प्लास्टिकचा तांदूळ असं पाण्यामध्ये टाकलं ना का वर पावतात.
का वर येतात.
मग.
महाड तालुक्यात रास्त धान्य गोदामातून चांगल्या दर्जाचा तांदूळ पुरवठा होतो, मात्र ग्राहकांना निकृष्ट दर्जाचा तांदूळ मिळत असल्याने पुरवठादाराकडूनच हा सावळा गोंधळ केला जात असल्याची माहिती नाव न सांगण्याच्या अटीवर एका पुरवठा दुकानदाराने दिली आहे. शिवाय गोणीमधून पन्नास किलोपेक्षा कमी धान्य पुरवठा देखील केला जात आहे. महाड तहसील कार्यालयातील पुरवठा विभागामधील या सावळ्या गोंधळामुळे ग्राहकांचे मोठे नुकसान होते.
कशी देतात तांदूळ, गहू देतात नाही कसे, पण कधी चांगलं येतं कधी येतं त्याचं बघा तुम्ही.
हो काय?
सांगा ते काय करणार, वरणा चांगलं यायला पाहिजे ना.
बरोबर बरोबर.
खायला पाहिजे, चांगलं पाहिजे. त्यांना जसे येणार तसे ते देणार.
महत्त्वाचे म्हणजे महाड तालुक्यात गेले अनेक वर्ष एकच ठेकेदार अशा प्रकारे धान्य पुरवठा करताना निकृष्ट दर्जाचे धान्य देऊन गोलमाल करत असल्याची तक्रार नागरिक करत आहेत. प्रत्यक्ष गोदामामध्ये चांगल्या दर्जाचा तांदूळ असताना ग्राहकांना मात्र निकृष्ट दर्जाचा तांदूळ पुरवठा कसा होतो, असा प्रश्न महाडकर नागरिक करत आहेत. उदय सावंत, रायगड.